जय शिवराय मित्रांनो, आज आम्ही आलो आहेत मांदळी. मांदळीचे भव्य मंदिराचं काम चालू आहे आणि चला तुम्हाला आज जाऊन दाखवतो. आज मांदळीमध्ये दर्शन घेण्यासाठी, बाबाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. आता गाडी लावून आज जावं तर हे पहा, बाहेर प्रसादाचे दुकान आहे आणि ही भव्य असं मंदिर तयार होण्यात चालू आहे. साईडला तुम्ही पाहू शकता तर की साईडला ही मंदिराची पायभरणी चालू आहे आणि उभारण्याचं बी पूर्ण काम होत आलं आहे. चला आतला ही लालगिरी बाबाची संजीवनी समाधी आहे आणि आत्मागिरी बाबाकडे आता तो जातो, पण त्याआधी तुम्ही इथालचं दर्शन घ्या आणि जर आला नसाल तर एकदा नक्की आवश्यक भेट द्या. नगर सोलापूर हायवेलाच टच मांदळी म्हणून गाव आहे, तिथं आहे. आता आम्ही चाललो आहोत आत्मागिरी बाबाचं दर्शन करण्यासाठी आतमध्ये. ही पहिल्यांदाच गर्दी नसल्यामुळे आत मला मोबाईल न्यायला परमिशन दिलेली आहे, त्यामुळं मग आत परमिशन घेऊन मोबाईल आत घेऊन गेलेलो आहे आणि तुम्हाला एक छोटासा दाखवण्याचा प्रयत्न करतो की आणखीनही देव महाराष्ट्राला देवभूमी म्हणतात ते खरंच आहे. इथं संतांची साधू भूमी, पावनभूमी मांदळीमध्ये तुम्ही बघता तर न काय खाता बाबा तपश्चर्या करीता. व्हिडिओ आवडत लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. जय शिवराय.